नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी गेली होती आमच्या इकडे इस्लामपूरमध्ये महागणपती होता, तर त्यांचं मिरवणूक कार्यक्रम होता, त्याच्यानिमित्त मग गेली होती मी. तर आता मिरव मिरवणुकीसाठी गणपतीला बाहेर घेतात. तर मिन मिरवणूक बघण्यासाठी नक्की सर्वांनी हा ब्लॉग पूर्ण बघा आणि काय कार्यक्रम आहे आणि काय मेनू आहे आणि काय काय आज तुम्हाला कोणकोणते गणपती बघायला भेटणार आहेत याच्यासाठी नक्की सर्वांनी हा ब्लॉग पूर्ण बघा. आणि आजचा हा कार्यक्रम आहे आमच्या इस्लामपूरमध्ये आहे महागणपती, असं म्हणजे गणपतीला नाव दि गा नाव दिलं आहे महागणपती म्हणून. आणि तिथे सर्व लेडीज आलेले आहेत, कारण का आज कार्यक्रम आहे लेडीजसाठी, लॉक लकी ड्रॉ बोलतात ना, ते कार्यक्रम आहे. तर एक ग्रॅमच्या अंगठी, सोन्याची अंगठी, अशी एकवीस अंगठींचं असं हे होतं, गिफ्ट होतं सर्वांना. आणि आता मिरवणुकीसाठी गणपतींना घेतले बाहेर रथामध्ये. तर खूप गर्दी होती, खूप गर्दी. मी पण फर्स्ट टाईम, मी इस्लामपूरमध्ये मला माझ्या लग्नाला सहा वर्ष झाले असेल, पण मी फर्स्ट टाईम गेली होती. ते पण मला माहीत नव्हतं. माझी म्हणजे आमच्या घरातले बोलले, त्याच्यानंतर मला समजलं. मग बोललं ठीक आहे, बघूया काय कार्यक्रम आहे, निदान तो तुमच्यापर्यंत तरी पोचवता येईल. तर हा मार्केट आहे इकडे पूर्ण, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथेच कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मी ह्याच्यासाठी ही क्लिप घेतलेली आहे का तर मी आहे त्या कार कार्यक्रमात हे दाखवण्यासाठी, कारण का बाकीचं गडबड तर खूप होती, काही म्हणजे अशी कॅचअप करायला गेल्यानंतर खूप लेडीज होत्या, त्यामुळे गर्दी पण होती. पण हां, जेवढं आहे तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे.
बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर आता सर्वजण आरतीसाठी उभे राहिलेले आहेत. आता इथे महागणपतीची आरती होणार आहे. तर खूप पब्लिक होती, खूप खूप म्हणजे खूप लेडीज खूप होत्या, कारण का त्यांच्यासाठीच आमच्यासाठीच खास कार्यक्रम होता.
सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. कर्पूरातम
आणि शेवटला नक्की बघा बरं का मला गिफ्ट भेटलं आहे की नाही, याच्यासाठी तर ब्लॉग सर्वांनी बघा. तर पहिले कार्यक्रम होतं, पहिले आरती झाल्यानंतर मिरवणूक, मिरवणूक झाल्यानंतर मग लकी ड्रॉ, लकी ड्रॉ झाल्यानंतर मग जेवण, असं महाप्रसाद.
कर्पूरातम कर्णावतारम सदा वसंतरम भुजगेन्द्रं सदा भवामि. मंगलमूर्ती मोरया.
तर याच्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत.
सुख करता दुःख हरता
आणि त्यातल्या त्यात मी दुसरे पण गणपती तुम्हाला दाखवणार आहे इस्लामपूरमध्ये.
प्रेम कृपादयांचे सर्वांगी सुंदर ओटे शेंदुरा.
श्रीकांत, सगळ्यांनी पुढे जायचंय, सगळ्यांनी पुढे जायचंय.
मंडळाच्या सर्व सभासदांना सूचना आहे, त्यांनी मंडळाच्या बरोबर समोर जायचंय सर्वांनी. सर्व महिलांनी या.
तर आता मिरवणुकीसाठी गणपतीला बाहेर घेतले आणि बायका म्हणजे सर्व महि महिला फुगडी वगैरे कार्यक्रम, कारण का कार्यक्रम असल्यामुळे खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. तर आता मिरवणुकीसाठी गणपतीला घेऊन चाललेत. तर तिथल्याच परिसरातून मिरवणूक करून म्हणजे सर्वजण गणपतीला आणणार आहेत. तर सर्व महिला पुरुष वगैरे सर्व निघालेत मिरवणुकीसाठी. आम्ही पण गेलो आणि तसंच मग जाता जाता बाकीचे पण गणपती बघून जायचं आहे, तर बघूया, कारण काही यायचं यायचं गणपती बघायला पण यायलाच होत नाही. तर ह्या कार्यक्रमानिमित्त तरी बाकी सर्व गणपतींची भेट घेणार आहे मी. तर मग मिरवणूक काढताना मग मिरवणूक पुढे गेली. त्याच्यानंतर मग आमचं थोडं काम पण होतं इस्लामपूरमध्ये. तर मग हा गणपती आहे तिथलाच, तिथंच जवळ आहे, त्याच्या पुढं हा एक गणपती आहे. तर खरंच पृथ्वीवर असं म्हणजे पृथ्वीवर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा, पृथ्वीच्या आकाराचं आणि त्याच्यावर गणपती. आणि हे एक मोठा मस्त आहे पण गणपती, म्हणजे सर्व आम्हाला जाता जाताच दिसलेत गणपती आणि आम्ही सर्वांचेच दर्शन करून गेलो, कारण का परत आता यायला होईल नाही होईल. तर हा गांधी चौकातील मोठा गणपती आहे आणि जो जिथे कार्यक्रम आहे तो गणपती शिवाजी पुतळ्याजवळचा आहे गणपती तो, यल्लम्मा चौक. ही सह्याद्री आमची, कारण का गाणी लागली होती त्यामुळे ती टाळ्या वाजवते. छान झाले दर्शन. हा आहे म हा पण मस्त गणपती आहे आणि हा गणपती आहे गांधी चौकातला. इथे पण कार्यक्रम झालं होतं काल बहुतेक पैठणीचं, मला माहीत नव्हतं त्यामुळे मी काय गेली नव्हती. पण हा दर्शन तर घेऊन जावं. डेकोरेशन खरंच अप्रतिम केले, मस्त डेकोरेशन केले छान. आणि दर्शन घेतलं, कारण का जाता जाताच एवढे गणपती होते की सार्वजनिक गणपती म्हणजे खरंच एकीकडं म्हणजे सार्वजनिक गणपती एक असतो, पण इकडे जागोजागी गणपती होते. पण ठीक आहे, दर्शन घेत घेत गेलो आम्ही.
सायंकाळच्या सहा वाजताच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत.
त्याच्यानंतर ज्या कार्यक्रमासाठी आम्ही गेलो होतो तो कार्यक्रम चालू झाला आणि हा कार्यक्रमाचं नाव आहे लकी ड्रॉ. तर याच्यामध्ये एकवीस सो एक ग्रॅम सोन्याच्या अंगठी असे गिफ्ट देणार होते. तर मग त्या नंबर आमच्या पण प्रत्येकाकडे एक एक चिठ्ठी होती. आम्ही चौघी होतो, सासू, नणंद, मी, जाव असे आम्ही चौघीजणी गेलो होतो. पण आमचं काय नशीब बघूया लागते काय शेवटपर्यंत. तिकीट हातातच होती, वाट बघत होतो कधी नंबर येते कधी नंबर येते. नंबर काय आमचा आलं नाही आणि गिफ्ट पण संपले, त्यामुळे आता बोलले ठीक आहे. पण खरंच आमची चिठ्ठी हातात घेतल्यात हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आमचे नंबर होते ते नंबरच आले नाही, पण मस्त वाटलं. फर्स्ट टाईम कार्यक्रमला गेली होती.
आणि खूप गर्दी होती खूप. आणि जास्तीत जास्त गिफ्ट आजी, ज्या आजी असतात ना त्यांनाच लागले. तर हे तिकीट आहेत, आम्हाला तिकिटांचे नंबर लागले नाही, पण ठीक आहे बोलो दाखवावं तुम्हाला ही तिकीट आम्ही घेतलेली आहेत म्हणून. आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रम होतं दुसरं महाप्रसादाचं. तर तिकडे पण एवढी गर्दी झाली होती की खूप, कारण का महिला खूप होत्या त्यामुळे गर्दी पण तेवढीच होती. तर बोललो चला आता आल्यासारखं महाप्रसाद पण घेऊ. घेतलं तर हे मेनू होतं, पण खूप गर्दी होती. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. गर्दी असल्यामुळे, कारण का बप्पे पद्धत होती त्यामुळे गर्दी पण खूप होती. त्यामुळे चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉग.